नमस्कार, मी श्रीमती कोकिळा ढाके. अनुराधा Anuradha Rajadhyaksha ताईंच्या जागतिक स्तरावरील मनाच्या श्लोक स्पर्धेमध्ये पुण्याहून खुल्या गटातून मी सहभागी होते. श्रोते हो, मनाचे श्लोक म्हणजे माणसाचं मन समृद्ध सक्षम करणारं एक मोठं विद्यापीठच. माणसाचं मन हे निर्गुण, निराकार, अदृश्य असलं तरी अजब आहे, विलक्षण चंचल आहे. त्यामुळे टिपकागदासारखं आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी ते शोषून घेतं. कधी ते आपला गुरु होतं आणि गुणग्राही बनतं, तर कधी भरकटतं आणि षडविकारांना बळी पडतं. समर्थांचे मानवी मनाचे सूक्ष्म निरीक्षण, अभ्यास, त्यातून तत् मनन आणि चिंतन यातून त्यांनी निर्माण केलेले, रचलेले दोनशे पाच मनाचे श्लोक म्हणजे माणसाला विवेकाकडे नेणारे आणि स्वसामर्थ्याचा विकास करून शिस्तबद्ध सुसंघटित समाजाची निर्मिती करणारे प्रभावी मंत्रच आहेत. असमर्थांनी मानवी मनाची नस बरोबर ओळखलेली होती आणि म्हणून त्यांनी या श्लोकातून मनाला कधी मना सज्जना म्हणत चुचकारलं तर कधी फटकारलं सुद्धा. कारण खरी आणि शाश्वत सुधारणा हवी असेल तर औषधाची एकच एक मात्रा चालत नाही हे ते जाणून होते. ते द्रष्टे तत्वज्ञ होते, समाज क्रांतिकारक होते. सतराव्या शतकामध्ये त्यांनी रचलेले हे श्लोक आज इतक्या वर्षानंतरही तितकेच ताजेतवाने आणि सगळ्या आबालवृद्धांसाठी उपयुक्त असे आहेत. यात काय नाही, यात पातंजल मुनींचे यमनियमादी अष्टांग सूत्र आहेत. वेद, उपनिषदे, भागवत पुराण, भगवद्गीता सगळ्या सगळ्यांचा विचार या श्लोकांमध्ये केलेला आहे. आज आजच्या भौतिक सुखसमृद्धीच्या अतिरेकाने जे समाज प्रदूषण होत आहे, वाढत आहे, त्या काळामध्ये अनुराधाताईंनी घेतलेला मनाच्या श्लोकाचा हा श्लोकांचा हा उपक्रम अतिशय उपयुक्त आहे. एकेका श्लोकाचं केलेले त्यांनी व्हिडिओ केवळ पाच मिनिटाचा जर पाच पाच मिनिटाचे जरी असले तरी त्यांचा परिणाम जो आहे, मूल्य जे आहे ते मोजता येण्यासारखं नाही. मागच्या वर्षी मी ताई या स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवलं होतं आणि एकशे एकोणचाळीसाव्या श्लोकाचा व्हिडिओ करण्याची संधी मला मिळाली होती ताईंसोबत. त्यावेळी ताईंसोबत जो संवाद झाला त्यावेळेला त्यांची काम करण्याची पद्धत, समोरच्याला जाणून घेण्याची वृत्ती, पर्यावरण आणि निसर्गाची जाण आणि समाजभान असे त्यांचे अनेक पैलू माझ्या लक्षात आले आणि माझं मन भारावून गेलं. यावर्षी मी श्लोक घेतला आहे, श्लोक क्रमांक सहा. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ.
माणसाच्या कधीच न संपणाऱ्या आकांक्षा, गरजा आणि त्यातून जन्माला येणारे मग काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर हे जे काही षडविकार आहे, या षडविकारांचा त्याग करायला शिकवणारा हा श्लोक आणि या श्लोकां श्लोकाचे ताईंनी अनेक चांगली उदाहरणं देऊन खूप सुंदर असं विश्लेषण केलेलं मला खूप आवडलं. आणि त्यातली एक बाब मला अधिक भावली ती अशी की क्रोधाला सुद्धा चांगली आणि वाईट अशा दोन बाजू असतात. आपले आई वडील, वडीलधारी मंडळी, शिक्षक आपल्याला रागवतात, चिडतात, कधी कधी जबर शिक्षा पण करतात, पण ते केवळ आपल्या भल्यासाठी असतं, केवळ आपल्या प्रेमा प्रेमापोटी असतं. मी शिक्षिका होते, त्यामुळे मला मुलांना रागवण्याची खूपदा मला माझ्या मला प्रसंग तो आला. त्यातली एक हृदय अशी आठवण मी सांगते की माझा एक विद्यार्थी होता ज्ञानेश्वर अहेर, अतिशय बंडखोर, मस्तीखोर आणि त्यामुळे अभ्यासात तो मागे पडायचा आणि त्यामुळे माझ्या रागाला त्याला बऱ्याचदा सामोरं जावं लाग लागायचं सा सामोरं जावं लागलं. त्याला शिक्षा पण मी बऱ्याचदा करायची. मी सेवानिवृत्त झाल्यानंतर मी पुण्यात आले आणि एक दिवस फोन वाजला. टीचर, मी तुमचा ज्ञानेश्वर बोलतोय. तुम्हाला खूप काळजी होती ना माझं पुढे कसं होईल, पण आज मला आनंद होतोय सांगायला, माझं एअरफोर्समध्ये सिलेक्शन झालं आहे आणि मला ही बातमी तुम्हाला आधी सांगायची होती. एखादी महिन्यामध्ये मी आसामला जाणार आहे, त्याआधी जर तुमची नाशिकला फेरी झाली तर मला तुम्हाला भेटायला खूप आवडेल. आणि मग खरंच आम्ही भेटलो. शाळेत असताना व्रात्य असलेला ज्ञानेश्वर आणि आज देशाच्या सुरक्षेसाठी तयार होत असणारा प्रगल्भ ज्ञानेश्वर, कितीतरी बदल त्याच्यामध्ये झालेला होता. या भेटीतून आम्हाला दोघांनाही खूप आनंद मिळाला आणि असा हा आनंद जो आहे हा मला खूप विद्यार्थ्यांकडून माझ्या मिळत असतो, आत्ताही मिळतो. कारण याचं कारण असं की क्रोधाची चांगली बाजू, बऱ्याचदा त्यांना माझी शिक्षा सहन करावी लागली, रागवणं सहन करायला लागलं, परंतु त्यातून ते चांगल्या मार्गाला लागले. ही क्रोधाची चांगली बाजू. अनुराधाताईंनी व्यक्त होण्याची संधी मला दिली आणि म्हणून मी त्यांची शतशः ऋणी आहे. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.